अवकाळी पावसामुळे नेरळ परिसरात महावितरण कंपनीचे विद्युत पोल पडल्याने लाईट नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी नेरळ बाजारपेठेतील ICICI बँकेचे ATM फोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्या एका चोरट्याच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून तर त्याचा साथीदार चोर हा अल्पवयीन आणि फरार असल्याचे पोलीस सूत्राकडून सांगण्यात आले आहे. नेरळ व्यापारी संघटनेकडून नेरळ पोलिसांचे अभिनंदन करण्यात आले आहे. दिनांक 12, 13 आणि 14 मे रोजी कर्जत तालुक्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कर्जत तालुक्यात नेरळ परिसर तसेच आदी भागात महावितरण कंपनीचे विद्युत पोल पडल्याने लाईट गेली होती. दिनांक 15 मे 2024 रोजी लाईट गेल्याच्या संधीचा फायदा घेत मध्यरात्रीच्या सुमारास नेरळ मुख्य बाजारपेठेतील DG1 electronic दुकानाशेजारी असलेल्या ICICI बँकेचे ATM हे अज्ञात चोरट्यांनी फोडून रोख रक्कम चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेबाबत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे आणि नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शन पथकाचे उपनिरीक्षक समीर लोंढे, सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे, पोलीस हवालदार नवनाथ म्हात्रे, पोलीस शिपाई निरंजन दवणे, पोलीस शिपाई राजेभाऊ केकाण, पोलीस शिपाई विनोद वांगणेकर यांच्या पथकाने तपास सुरू केला असता नेरळ रेल्वे स्थानक येथील प्राप्त CCTV footage आणि गुप्त बातमीदार यांच्या मदतीने सदर चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावत दिनांक 20 मे 2024 रोजी या गुन्ह्यातील चोर आरोपी किशोर दौलत शिंदे, वय वर्ष 31, राहणार माऊलीचाळ, वांगणी, जिल्हा ठाणे याच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या आणि त्याला ताब्यात घेतले. तर सदर गुन्ह्यात त्याचा साथीदार अल्पवयीन बालक असल्याने व तो गुन्हा केल्यापासून फरार असल्याचे अटक केलेल्या चोर आरोपीकडून सांगण्यात आले आहे. तर फरार साथीदार हा अल्पवयीन बालक असून याचा शोध नेरळ पोलीस करीत आहेत. नेरळ पोलिसांच्या या कामगिरीबाबत नेरळ व्यापारी संघटनेच्या वतीने नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक शिवाजी ढवळे आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन करण्यात आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.